नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या पावडर Chelated Agrimin Forte याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या Chelated Agrimin Forte पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच पशुपालक मित्रांनो या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठल्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी फायदा होऊ शकतो व या पावडरचा आपण डोस आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये ज्या व्हिटॅमिनची, ज्या मिनरलची गरज आहे तर ती त्या ठिकाणी देणे आपण खूप गरजेचे असते. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता झाली तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची जी वाढ आहे ती योग्य प्रकारे होत नाही, त्यांचे जे वजन आहे ते त्या ठिकाणी वाढत नाही किंवा पशुपालक मित्रांनो आपले जर दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी होते. त्यासोबतच आपल्या दुधामधील जे फॅट एस एन एफ आहे त्याचे प्रमाण देखील कमी होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या कालवडी असतील किंवा रेडे असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची त्यांची जी गर्भपिशवीची वाढ आहे ती त्या ठिकाणी योग्य प्रकारे होत नाही किंवा त्यांना माजावरती येण्यासाठी किंवा गर्भधारणा होण्यासाठी देखील यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे तर ती त्या ठिकाणी कमी होते, त्यामुळे आपले जे पशु आहेत ते वारंवार आजारी पडतात. पशुपालक मित्रांनो, या सर्व समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी व्हिटॅमिनची कमतरता होईल किंवा मिनरलची कमतरता होईल तर या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच आढळून येतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये virbac या कंपनीच्या Chelated Agrimin Forte या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Chelated Agrimin Forte या पावडरमध्ये आपल्याला सर्व व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत, ते सर्व चिलेशन केलेले आहेत, त्यामुळे या पावडरचा रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सुंदर असा पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, सोबतच या पावडरमध्ये आपल्याला काही मिनरल्स आहेत, यामध्ये calcium आहे, phosphorus आहे, मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, zinc आहे, आयर्न आहे, आयोडीन आहे, selenium आहे, DL-Methionine आहे. हे सर्व घटक या पावडरमध्ये जे दिलेले आहेत यांचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर Chelated Agrimin Forte या पावडरचा वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला या पावडरच्या वापरामुळे कुठले फायदे पाहायला मिळतात. तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या त्यांना त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या पावडरच्या वापरामुळे आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारच्या त्यांना प्रजननासंबंधित समस्या येत असतील तर त्यामध्ये आपले पशु माझावरती येत नसतील किंवा त्यांना गर्भधारणा होण्यासाठी समस्या येत असतील किंवा त्यांच्यामध्ये वारंवार रिपीटची समस्या आपल्याला दिसत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण या जर Chelated Agrimin Forte या पावडरचा वापर केला तर त्या ठिकाणी या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये या ज्या सर्व समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या पावडरच्या माध्यमातून आपल्या पशूंना होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिन्स मिनरलची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी देखील खूप चांगला फायदा या पावडरच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये वारंवार जे आजारी पडण्याचे प्रमाण आहे ते कमी होण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या पावडरच्या वापरामुळे आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी फायदा होतो. सोबतच त्यांच्या जे हाडांची वाढ आहे ती होण्यासाठी देखील फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या लागवडीच्या कालवडी असतील त्यांच्यामध्ये त्यांची जी गर्भपिशवी आहे ती वाढ होण्यासाठी देखील या पावडरमुळे आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पहिलारू कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांना माझावरती आणण्यासाठी सोबतच त्यांची गर्भधारणा होण्यासाठी देखील या पावडर चिलेटेड ॲग्रीमिन फोर्टमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रजननासंबंधित समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी तसेच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या पावडर Chelated Agrimin Forte या पावडरमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला प्रजननासंबंधित समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण या जर पावडरचा वापर केला तर त्या ठिकाणी या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये ज्या सर्व प्रजननाच्या समस्या आहेत यामध्ये माझावरती येण्या न येण्याच्या समस्या असतील किंवा गर्भधारणा न होण्याच्या समस्या असतील किंवा वारंवार रिपीट होण्याच्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंची जी गर्भपिशवीची समस्या असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी देखील या Chelated Agrimin Forte या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांची जी त्वचा आहे ती तजेलदार ठेवण्यासाठी फायदा होतो. सोबतच आपले पशु निरोगी राहण्यासाठी देखील या पावडरचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो.
यामध्ये आपले दूध देणारे पशु असतील किंवा आपले लहान पशु असतील, आपल्या कालवडी असतील, रेडे असतील किंवा आपले गाभण पशु असतील, या सर्व पशूंमध्ये मिनरल मिक्सचर आपण नक्कीच वापरायला पाहिजे. पशुपालक मित्रांनो, Chelated Agrimin Forte या पावडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या पावडरचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये, यामध्ये आपण जर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये देणार असाल तर त्या ठिकाणी आपण पन्नास ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये वापरू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण पंचवीस ते तीस ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण जर या पावडरचा वापर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंधरा ते वीस ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडर Chelated Agrimin Forte या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला प्रजननासंबंधित समस्या येत असतील त्या ठिकाणी वापर करून पहा किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढत नसेल त्या ठिकाणी करून पहा. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे आजार होत असतील, यामध्ये मेटाबॉलिक आजार असतील किंवा दुसरे कुठले आजार असतील तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे हे आजार आहेत ते कमी होण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या पावडरच्या माध्यमातून आपल्याला होताना पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.